नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कोणत्या स्त्रियांना कुत्रीणीचा जन्म भोगावा लागतो. आजकाल आपण बऱ्याच अशा सुनांमध्ये बघत असतो की ज्या आपल्या सासू सासऱ्यांना सांभाळत नाही किंवा आपल्या पतीबरोबर व्यवस्थित व्यवहार करत नाही. तर मित्रांनो, अशाच स्त्रियांना पुढचा जन्म हा कुत्रीणीचा मिळतो. हेच जाणून घेण्यासाठी आज आपण अतिशय ज्ञानवर्धक अशी कथा ऐकणार आहोत. तर कथेला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा. प्राचीन काळातील गोष्ट आहे मित्रांनो, एका गावामध्ये कृष्णकांत नावाचा एक व्यक्ती राहत होता. तो अत्यंत धार्मिक आणि धर्मावर गूढ असा विश्वास ठेवणारा होता. तो नेहमी उपवास तापास करायचा, व्रतवैकल्य करायचा, तसेच दानधर्मसुद्धा करायचा. गरीब आणि गरजू व्यक्तींना तो नेहमी मदत करायचा. आणि त्याच्याकडे जर कोणी माणूस एखाद्या अपेक्षेने आला असेल तर तो त्याला कधीच नाराज करायचा नाही. एके दिवशी कृष्णकांत पहाटे उठून बाहेर आला तेव्हा त्याने पाहिले की त्याच्या दारात एक कुत्रीण बसली आहे. त्या कुत्रिणीची अवस्था फारच दयनीय होती. ती कुत्रीण कृष्णकांतला म्हणाली, हे महाशय, मी एक दुःखी असहाय्य आहे. माझं जीवन फार दुःखाने भरलेलं आहे. उपाशी पोटी दारोदारी मी भटकत आहे. कुणीही माझ्या वेदना समजून घेत नाही. मी फार जखमी अवस्थेत आहे. जर तुम्ही तुमच्या एका महिन्याचं पुण्य मला दिलत तर मला मुक्ती मिळेल. मी या कुत्रिणीच्या योनीतून सुटेन, माझ्या सर्व दुःखांचा अंत होईल. म्हणून तुम्ही माझ्यावर दया दाखवून तुमच्या एका महिन्याचं पुण्य मला द्याल का? कुत्रिणीला माणसासारखं बोलताना पाहून कृष्णकांत चकित झाला. तो विचार करू लागला, नक्कीच ही कुत्रीण जन्मतः कुत्रीण नाही, हिला कुणाचा तरी श्राप मिळाला असेल. हिने नक्कीच कोणत्या तरी पुण्यात्मा किंवा ऋषींचा अपमान केला असेल. असा विचार करून कृष्णकांत त्या कुत्रिणीला म्हणाला, हे भीरू, तू कोण आहेस आणि तू ह्या कुत्रिणीच्या शरीरात कशी आलीस? मला तुझ्या पूर्वजन्माची माहिती मिळेल का? तू असे कोणते पाप केले आहे ते मला जरा सांग. तेव्हा ती कुत्रीण म्हणाली, हे भद्रपुरुष, मी तुला माझी कथा नक्कीच सांगते. एका गावात एक म्हातारी बाई राहत होती. तिचा एक मुलगा आणि एक सून होती. ती म्हातारी बाई तिच्या मुलावर, सुनेवर खूप प्रेम करायची. मुलगा देखील आपल्या आईची खूप सेवा करायचा. तिला खायला द्यायचा, आंघोळ घालायचा, तिची चांगली काळजी घ्यायचा. कारण ती बाई खूप वृद्ध झाली होती. वृद्ध आई रोज देवाची पूजा करायची आणि देवाकडे तिचा मुलगा व सून सुखी राहण्याचा आशीर्वाद मागायची. तिच्या शरीरात इतकी ताकद नव्हती की ती स्वतः काही करू शकेल. तिच्या घराची परिस्थितीही फारशी चांगली नव्हती. एके दिवशी तिचा मुलगा म्हणतो, आई, इथे काही कामधंदा नाही, त्यामुळे मी पैसे कमवण्यासाठी शहरात जायचं ठरवलं आहे. तेव्हा त्याच्या आईने म्हटलं, ठीक आहे बाळा, तू जाऊ शकतोस.
तेव्हा तो मुलगा त्याच्या बायकोला समजावून सांगतो, पैसे कमवण्यासाठी मी पर शहरात जात आहे आणि माझ्या जाण्यानंतर तुला माझ्या आईची पूर्ण काळजी घ्यायची आहे, तिला कुठलाही त्रास होऊ देऊ नकोस. तेव्हा त्याची पत्नी म्हणते, ठीक आहे, मी आईची पूर्ण काळजी घेईन, त्याची तुम्ही चिंता करू नका. की त्या मुलाची बायको अत्यंत दुष्ट स्वभावाची होती. ती नेहमी त्या वृद्धेपासून सुटका मिळवण्याचा उपाय शोधत असायची. तिला असे वाटायचे की मला या वृद्धेची सेवा करावी लागू नये, ती एकतर मरावी नाहीतर मग घरातून दूर निघून जावी. पण तिची कोणतीच इच्छा पूर्ण होत नव्हती. पतीसमोर ती काही करू शकत नव्हती, पण पती निघून गेल्यावर ती आपलं मन मानेल तसं वागू लागली. त्या वृद्धेची काळजी घेत नव्हती, तिला खाणं पिणं देत नव्हती. तिला जर दिवसा जेवण दिलं तर रात्री देत नव्हती. जेवण न मिळाल्यामुळे वृद्ध आई अधिकच कमजोर होऊ लागली. तिची दुष्ट सून तिची मनमानी करत राहिली. सुनेच्या या दुष्टपणामुळे बिचारी वृद्ध आई आतून सतत रडत असायची. तिला तिच्या मुलाची खूप आठवण येत होती, पण तिचा मुलगा तर शहरात पैसे कमावण्यासाठी गेला होता. ती असहाय्य होती, काय करावे तिला कळत नव्हते. मुलाच्या गैरहजेरीत सुनेने सासूवर खूप जुलूम केले. वृद्ध आई तिच्या दुष्ट सुनेचे सर्व अत्याचार सहन करत होती. मित्रांनो, इकडे ती कुत्रीण कृष्णकांतला सांगते, हे महाशय, काही दिवसानंतर तिचा मुलगा घरी परत येतो. तो सर्वप्रथम त्याच्या आईजवळ जातो आणि विचारतो, आई तू कशी आहेस? तुझी सेवा तर नीट झाली आहे ना? आता वृद्ध आई हे कसं सांगणार? ती विचार करू लागली, जर मुलाला खरं सांगितलं तर मुलगा आणि सून यांच्यात भांडणे होतील, घरात क्लेश होईल, घरातील सुखशांती निघून जाईल. लोक म्हणतील की माझ्यामुळे घरात क्लेश झाला आहे. इतक्या दिवसांनी माझा मुलगा घरी आला, मी घराची सुखशांती कशी बिघडू देऊ? अशा प्रकारे तिने तिच्या मुलाला काहीही सांगितले नाही आणि म्हणाली, हो बाळा, तुझ्या बायकोने माझी खूप सेवा केली आहे. हे ऐकताच वृद्ध आईचा मुलगा आनंदी झाला आणि आपल्या पत्नीशी खूप प्रेमाने बोलू लागला. हळूहळू संध्याकाळ होते. तो मुलगा त्याच्या बायकोला म्हणतो, अगं तू आईला जेवण दिलंस का? तर बायकोने तिच्या नवऱ्याला सांगितलं, हो मी आईला जेवण दिलं आहे. मग आईजवळ जातो आणि विचारतो, आई तू जेवण केलंस का? तर आई म्हणते, नाही बेटा, अजून मी जेवण केलं नाही. आईचं बोलणं ऐकल्यानंतर तो पुन्हा त्याच्या बायकोकडे येतो आणि म्हणतो, अगं आई म्हणत आहे की तिने जेवण केलं नाही आणि तू म्हणतेस की तिला जेवण दिलं.
तेव्हा सून म्हणते, तुम्ही काय बोलत आहात? तुमची आई खूप म्हातारी झाली आहे, त्यामुळे तिची स्मृती कमजोर झाली आहे. ती जेवल्यानंतर सुद्धा विसरते. मुलाने विचार केला, कदाचित आई म्हातारी झाल्यामुळे ती विसरली असावी. बायकोने म्हटलं, होय, तुम्ही निश्चित राहा, मी तिला जेवण दिलं आहे. अशा प्रकारे घरातील सर्व काम लवकर आटोपून नवरा बायको दोघी झोपी गेले. वृद्ध आई बिचारी खूप वेळ वाट पाहत राहिली. कदाचित मुलगा किंवा सून जेवण घेऊन येतील, पण ते दोघे आले नाही. वृद्ध आईचा पूर्ण दिवस उपाशीच गेला होता. भुकेमुळे रात्री तिला झोप येत नव्हती. तिच्या आत्म्याला त्रास होत होता. आई उपाशी पोटी खाटेवर पडून होती. आज तर सून आणि मुलगा झोपायला गेले. माझी जी आस होती तीही तुटली. मला झोप येत नाही. वृद्ध आई खाटेवर पडून पडून बडबडत होती आणि म्हणत होती, निद्रादेवी तू ये आणि येऊन माझ्याजवळ झोप. हे प्रभू, मला तुझ्याकडे बोलावून घे. या जीवनापेक्षा चांगलं तू मला उचलून घे. अशा प्रकारे ती वृद्ध आई बोलत होती. इकडे तिचा मुलगा त्याच्या बायकोसोबत बोलत होता. त्याला काही आवाज येत नव्हता. आई काहीतरी बोलत आहे असे त्याला वाटले. त्यावेळी त्याची बायको विषय बदलते. मुलगा म्हणाला, नाही नाही, ती काहीतरी बोलत आहे, तू जाऊन पहा. तेव्हा सून म्हणते, ठीक आहे, तुमची आई काय बोलत आहे मी तुम्हाला सांगते. मित्रांनो, जेव्हा त्याची बायको पाहायला जाते तेव्हा ती आईचं बोलणं ऐकते. त्याची आई म्हणत होती, निद्रादेवी माझ्याजवळ येऊन झोप, मला तुझ्याकडे बोलावून घे. त्या बोलण्याचा अर्थ ती तिच्या नवऱ्याला वेगळाच सांगते. मुलानेही आईच्या तोंडून हे शब्द ऐकले होते, ये माझ्याजवळ झोप, मला तुझ्याकडे बोलावून घे. तेव्हा मुलगा बायकोला म्हणतो, अशी काय गोष्ट आहे की आई असं बोलत आहे? तेव्हा ती म्हणते, अहो मला हे तुम्हाला सांगताना सुद्धा खूप लाज वाटत आहे. खरं म्हणजे तुमची आई ह्या वयात दुसरं लग्न करू इच्छित आहे. ती मला वारंवार सांगते की मला सुद्धा आधाराची गरज आहे, मला एकटं झोपायचं नाही, माझंही लग्न करा. मला हे सांगायला बरं वाटत नाही म्हणून मी तुम्हाला सांगितलं नव्हतं. तेव्हा तिचा नवरा म्हणतो, हे काय तू फालतू बोलत आहेस, माझी आई असं का विचार करेल? बायको म्हणाली, हेच खरं आहे. बायकोने खूप भरभरून सांगितल्यानंतर मुलाला त्याच्या बायकोच्या बोलण्यावर विश्वास बसतो. मुलगा देखील थोडा मूर्ख होता. त्याने त्याच्या आईला काहीही विचारलं नाही आणि त्याच्या बायकोला म्हणाला, सकाळीच मी आईचं लग्न ठरवून येतो. बायको म्हणाली, होय, नक्कीच त्यांचं लग्न लावून त्यांना या घरातून पाठवा. मला असं वाटतं की तुमच्या आईच्या इच्छांचा अधिक अपमान करू नये. मित्रांनो, आता मुलगा एका गावात जाऊन आईचं लग्न ठरवतो. ही बातमी ऐकून त्याची बायको खूप खुश होते. ती विचार करते की आता ही वृद्ध स्त्री कायमची या घरातून निघून जाईल.
यामुळे माझा त्रास संपेल. मुलाने आपल्या आईला काहीही सांगितलं नाही आणि येऊन म्हणाला, आई, मी तुझं काम करून आलो आहे, आता तुला एकटं राहायची गरज नाही. त्याच्या आईने विचार केला, कदाचित माझा मुलगा आता नेहमी माझ्यासोबत राहणार आहे म्हणून असं बोलत असेल. आई म्हणाली, ठीक आहे बाळा, मला आणखी काय हवंय? मला म्हातारपणी एक आधारच हवा होता, तो मिळाला. वृद्ध आई तर आपल्या मुलासाठी सगळं बोलत होती, पण मुलगा विचार करत होता की माझी आई खरंच लग्न करू इच्छित आहे. तो काही बोलला नाही, फक्त आईचं लग्न ठरवून टाकलं. ठरलेल्या वेळेला वरात दारात आली. वरात आली तेव्हा त्या वृद्धेची गोष्ट सर्वत्र पसरली की वृद्धेचं लग्न होणार आहे. सर्व गावातील लोक शेजारी पाजारी मुलाच्या तोंडावर थुंकू लागले, म्हणू लागले, नालायक, ह्या वयात आपल्या आईचं लग्न लावतोस, तू किती मूर्ख आहेस. तर तो मुलगा म्हणाला, यात माझी काही चूक नाही, माझ्या आईला स्वतः लग्न करायचे होते, जसं ती म्हणाली तसंच मी केलं, यात माझी काहीच चूक नाही. तेव्हा गावातील मोठमोठ्या स्त्रिया सर्व त्या वृद्धेच्या जवळ जातात आणि म्हणतात, आपण याच्या आईला विचारूया. आता त्या वृद्ध आईला बिचारीला काहीच माहीत नव्हतं की हे सगळं काय चाललं आहे. तेव्हा त्या स्त्रिया वृद्ध आईला विचारतात, तुझा मुलगा जे करतो आहे ते योग्य आहे का? कोणाची आजी, कोणाची काकू, कोणाची आत्या जी काही लागत होती सर्व त्या वृद्ध आईला विचारू लागल्या. सर्व विचारत आहेत, तुझा मुलगा तुझ्यासाठी जे करतो आहे ते योग्य आहे का? आता वृद्ध आई विचार करू लागली की माझा मुलगा नक्कीच काहीतरी चांगलं काम करत असेल, म्हणून हे सर्व माझ्याकडे विचारायला आले आहेत. जर मी नकार दिला तर माझ्या मुलाची बदनामी होईल, असा विचार करून ती म्हणू लागली, हो बहिणींनो, मुलगा तर योग्यच करतो आहे. गावातील लोक म्हणू लागले, बघा ह्या वयात ही म्हातारी लग्न करायला चालली आहे. आता सर्वजण म्हणतात, ह्या वृद्धेला तर आपण खूप चांगली पूजापाठ करणारी धार्मिक समजत होतो, पण ही तर फार वाईट निघाली, जी ह्या वयातही लग्नाची इच्छा बाळगते, स्वतःला तर सांभाळू शकत नाही आणि ही लग्न करणार. नाना प्रकारचे लोक नाना गोष्टी करू लागल्या. त्या बिचारा वृद्धेला तर काहीच माहिती नव्हते की काय चाललं आहे. आता जेव्हा लग्नासाठी वरात आली तेव्हा वृद्ध आई आपल्या सुनेला विचारते, सुनबाई, ही कोणाची वरात आली आहे? तर वृद्धेची सून म्हणते, आता गप्प बस, का भोळी बनत आहेस? ही तुमचीच वरात आली आहे, अजून कोणाची? हे ऐकून वृद्ध आई एकदम स्तब्ध झाली. ती म्हणू लागली, माझी वरात? मी ह्या वयात लग्न का करू, ज्यासाठी माझी वरात येईल? तेव्हा सून म्हणाली, जास्त बोलू नकोस, गप्प बसून जे चाललं आहे त्यात आनंद मान. जर काही जास्त बोलायचा प्रयत्न केलास आणि लग्न नाही केलं तर तुझा मुलगा आत्महत्या करेल, त्याने मला आधीच धमकी दिली आहे.
वृद्ध आई विचार करू लागली की माझा मुलगा माझं लग्न लावू इच्छित आहे. तिने विचार केला की जर मी काही बोलले तर माझा मुलगा मरेल. ती वृद्ध आई रडू लागली, देवाला प्रार्थना करू लागली, हे माता राणी, धरती फुटून मला त्यात सामावून घे. हे माझ्यासोबत काय अनर्थ चालला आहे. मी कधी कोणाचं वाईट केलं नाही. मी माझ्या आयुष्यात कधीही असं काही केलं नाही की कोणाचं वाईट व्हावं. पण आज माझ्यासोबत असं का घडत आहे? मी असे कोणते कर्म केले आहेत ज्याची शिक्षा मला मिळत आहे? पण बिचारी काय करणार, रडत बसली. तिचा मुलगा आला आणि म्हणाला, आई लवकर चल, नाहीतर मला सहन होणार नाही. हे ऐकून ती पुन्हा घाबरली. तिने विचार केला, जर मी लग्न नाही केलं तर असं नाही व्हावं की मुलगा फास लावून मरेल. ती जाऊन गपचूप मंडपात बसली. वृद्धेचं लग्न झालं. वृद्धेची पाठवणी होऊ लागली. तर सून वृद्धेला म्हणते, जर तुझं भलं आणि आमचं भलं इच्छित असशील तर ह्या घरात तू कधीच येऊ नकोस, इथून जा, आता तुझं लग्न झालं आहे. बिचारी म्हातारी रडत रडत पालखीत जाऊन बसली. जे पालखीचे खांदे सारथी होते ते पालखी उचलून निघाले. चालता चालता संध्याकाळ झाली आणि बराच अंधारही झाला. वाटेत एक गाव होतं, तिथे थांबायचं ठरलं. एका कुटुंबाने त्यांना आपल्या घरी थांबण्यास आश्रय दिला आणि सांगितलं, तुम्ही इथे थांबा आणि सकाळी निघून जा. मित्रांनो, आधीची लोकं असे थांबायचे. जवळपास सगळ्यांचं हेच घडायचं. कुठलाही असा साधन नव्हता ना कुठली अशी सवारी होती की एका दिवसात त्यांच्या गावी पोहोचता येईल. आता हे लोक एका घरात थांबले. त्या घराची मालकीण फार आळशी होती. ती आपल्या घरातलं काम व्यवस्थित करत नसे ना कधी पूजापाठ करत असे. तिचं घर सामानाने भरलेलं होतं. कुठे कोरडं पडलं होतं तर कुठे ओलं होतं. कुठे भांडी घरभर पसरलेली होती तर कुठे कपडे पसरलेले होते. ती बिचारी वृद्ध एका कोपऱ्यात बसून रडू लागली आणि आपल्या मुलाची आठवण करून विचार करू लागली की मला कोणत्या कर्माची शिक्षा मिळतीये ज्यामुळे एका आईला आपल्या मुलापासून वेगळं व्हावं लागलं. मी कधी विचारही केला नव्हता की ह्या आयुष्याच्या टप्प्यावर मला माझ्या मुलापासून दूर व्हावं लागेल. ती वृद्ध आई अनेक प्रकारे माता राणीकडे प्रार्थना करू लागली. तेव्हा तिने पाहिलं की त्या घरात सूप आणि झाडू आपसात बोलत होते, भांडीही बोलत होती. ते म्हणत होते की या घराची मालकीण आहे, तिच्या घरी लक्ष्मी कशी टिकणार, ती कधी आमची कदर करत नाही. काही भांडी म्हणू लागली, पहा आम्ही सर्वत्र विखुरलेले आहोत. झाडू म्हणू लागला, ही बाई थंडीत आम्हाला बाहेर ठेवते, आम्ही बाहेरच पडलेलो असतो. सूपही म्हणत होते, थंडीत आम्ही बाहेरच पडलेलो असतो, कोणीतरी आम्हाला उचलून आत ठेवेल तर आम्ही त्याला खूप सुंदर बनवू, त्याच्यावर दैवी शक्तीची कृपा होईल. म्हातारी आई हे सगळं ऐकत होती. ती एकदम उठली. तिने सूप, झाडू, भांडी सर्व सामान विखुरलेलं होतं ते सर्व उचलून नीट ठेवलं.
अचानकच ती म्हातारी 70 वर्षाची वृद्ध एका 20 वर्षाच्या सुंदर मुलीत बदलली. हे पाहून म्हातारी खूप चकित झाली. हा चमत्कार कसा झाला? भांडीही म्हणू लागली, आता मी तिच्याबरोबर जाईन. आता घराची लक्ष्मी त्या म्हातारीबरोबर चालली. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली तेव्हा पालखीचे खांदे सारथी तिथे आले आणि पालखीच्या खांदे सारथींनी पाहिलं, तेही आश्चर्यचकित झाले, कारण ते जिला घेऊन आले होते ती 70 वर्षाची म्हातारी होती आणि आता ही 20 वर्षाची तरुणी आहे. पालखीचे खांदे सारथी काहीच न बोलता पालखी उचलून निघाले. जेव्हा म्हातारी तिच्या सासरी पोचली तेव्हा घरातले लोकही तिला पाहून स्तब्ध झाले की इतकी सुंदर सून. ते विचार करू लागले, अरे वा, इतकी सुंदर मुलगी, ही तर 20 वर्षाची आहे, हे तर कमालच झाले. तो मुलगा म्हातारी आहे असं सांगून गेला होता आणि आता तरुण मुलगी आली आहे. इकडे 7-8 दिवस झाले. शेजारी लोक त्या मुलासोबत मजा करू लागले. हे म्हणू लागले, तुझ्या आईचं लग्न होऊन 7-8 दिवस झाले, तू अजूनपर्यंत तिला घ्यायला गेला नाहीस. मुलाने विचार केला की खरंच मला आईला घेण्यासाठी जायला हवं. तेव्हा तो त्याच्या बायकोला सांगतो, मी माझ्या आईला घेण्यासाठी जात आहे. आता त्याची बायको म्हणू लागली, तुम्हाला वेड लागला आहे का? आईला घेण्यासाठी का जाताय? तुमच्या आईने आपल्या समाजात सगळ्यांसमोर आपले नाक कापले आहे आणि अजूनही तुम्ही तिला घेण्यासाठी जाताय. मुलगा म्हणू लागला, नाही नाही, मला आईला घ्यायला जायलाच पाहिजे. मित्रांनो, मुलगा आईला घेण्यासाठी निघाला. जेव्हा तो सासरी पोचला तेव्हा ती म्हातारी 20 वर्षाची झाली होती. तिने पाहिलं की तिचा मुलगा आला आहे, तर ती धावत जाऊन चारपाई लावते, त्यावर चादर पसरवते आणि मोठ्या आदराने मुलाला बसवते. ती धावत पाणी आणते, चांगलं अतिशय चांगलं अन्न बनवते. मग ती त्याला जेवण देते, त्याची सर्व विचारपूस करते. मुलगा म्हणतो, माझी आई या घरात राहते, मी तिला घेण्यासाठी आलो आहे. तेव्हा ती तरुणी म्हणते, बाळा, मीच तुझी आई आहे. आता तर मुलगा अजूनच आश्चर्यचकित होतो आणि म्हणतो, का माझ्याशी विनोद करतायत? माझी आई तर 70 वर्षाची वृद्धा आहे आणि तू 20 वर्षाची मुलगी. तेव्हा ती म्हणते, नाही, मीच तुझी आई आहे. माझ्या तरुण होण्यामागे एक कहाणी आहे. जेव्हा तू मला पाठवलं होतं त्यावेळी आम्ही एका घरात थांबलो. त्या घरात झाडू, सूप, भांडी आपापसात बोलत होती की जो आम्हाला उचलून जागेवर नीट ठेवेल आम्ही त्याला सुंदर बनवू. मी सर्व उचलून मी सर्व वस्तू उचलून व्यवस्थित ठेवल्या. त्यांच्या आशीर्वादाने मी 20 वर्षाची मुलगी झाले. अशा प्रकारे घडलेली सर्व हकीकत ती वृद्ध आपल्या मुलाला सांगते. तेव्हा तो मुलगा म्हणतो, आई, तू हे सगळं का केलंस? संपूर्ण गावातले लोक माझ्यावर थुंकत आहेत. का तू मला समाजात बोलण्याच्या लायक ठेवलं नाही? तू दुसरं लग्न का केलंस? हे ऐकून त्याची आई रडू लागली आणि म्हणाली, बाळा, मी दुसऱ्या लग्नासाठी तुला कधी सांगितलं होतं जे तू माझं लग्न केलंस? मी माझ्या काळजाच्या तुकड्यापासून वेगळी व्हावी असं मी कधी इच्छेन का? तेव्हा तो मुलगा म्हणू लागला, आई, जर तू लग्न करायला इच्छुक नव्हतीस तर रात्री कुणाला बोलवत होतीस? तू म्हणायचीस की माझ्याजवळ येऊन झोप, मला राहावत नाही, मला तुझ्याजवळ घेऊन जा. तेव्हा ती म्हातारी आई म्हणाली, बाळा, तू एकदाही मला विचारले नाहीस की खरे काय आहे. मुलगा म्हणाला, माझ्या बायकोने मला सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या की तुमच्या आईला आता लग्न करायचे आहे. तिने मला अशा पद्धतीने सांगितलं की मला वाटले की तुला खरंच लग्न करायचं आहे. तेव्हा आई म्हणाली, बाळा, जेव्हा तू शहरात गेला होतास तेव्हा तुझी पत्नी माझ्यावर खूप अत्याचार करायची, पण जेव्हा तू आला तेव्हा मी तुला म्हणून काहीच सांगितले नाही, कारण मला भीती होती की तुझ्यात आणि तुझ्या पत्नीत भांडणं होतील, आपल्या घरात क्लेश वाढतील आणि या सर्व गोष्टींचा दोष माझ्यावर लागेल. इतक्या दिवसानंतर तू आला होतास म्हणून मी तुला काहीच सांगितले नाही. तुझ्या जाण्यानंतर तुझी पत्नी मला अन्नही देत नव्हती. कधी रात्री खाल्ले तर दिवसा उपाशी ठेवायची. ज्या दिवशी दिवसा खायची संधी मिळाली त्या दिवशी रात्री जेवण मिळत नव्हते. मी वृद्ध आणि असहाय्य होते, काय करू शकले असते? त्या दिवशी जेव्हा तू विचारले तू जेवलीस का, त्या दिवशी मी जेवली नव्हते. तुझ्या पत्नीने मला जेवण दिले नव्हते, पण तिने तुला सांगितले की मला जेवायला दिले आहे. तू एकदाही मला विचारले नाही, आई तू जेवलीस का? तुम्ही दोघे नवरा बायको झोपायला निघून गेलात. मला भुकेने झोप येत नव्हती. तेव्हा मी माझ्या ईश्वराकडे, माझ्या भगवंताकडे प्रार्थना करत होते. सून मुलगा झोपले, माझी आस संपली, निद्रा राणी माझ्याकडे ये, मला झोपव. हे प्रभू, ह्या शरीराला समेटून घे, ह्या शरीरातून मला मुक्त कर, मला तुमच्याकडे घेऊन चला. ह्याच गोष्टी मी भगवंताशी बोलत होते आणि तू काय अर्थ काढलास हे मला माहीत नाही. हे ऐकून मुलगा खूप लाजीरवाणा होतो आणि आपल्या आईच्या पायावर पडतो आणि माफी मागतो. म्हणतो, आई चल आता माझ्यासोबत. आणि तो मुलगा त्याच्या आईला घेऊन तिथून निघून जातो आणि म्हणतो, आजपासून माझी आई या घरात पुन्हा येणार नाही. आता रस्त्यात जाऊन तो म्हणू लागला, आई, या 20 वर्षाच्या वयात मी तुला स्वीकारू शकत नाही. मला माझी आधीची आई हवी आहे. म्हातारी आई देवीकडे खूप प्रार्थना करते, हे देवी, मला माझ्या पूर्वीच्या रूपात परत आण.
मित्रांनो, चालता चालता ते पुन्हा त्या घरात पोहोचतात जिथे म्हातारी आई नवयुवती झाली होती. तिथे जाऊन ती आई झाडूकडे म्हणते, हे झाडू, मला पुन्हा पूर्वीच्या रूपात बनव. ईश्वराच्या कृपेने म्हातारी पुन्हा तिच्या पूर्वीच्या रूपात येते आणि त्या झाडूने हेही सांगितले होते की घरी पोहोचल्यावर तुझी पत्नी कुत्रीण बनेल, कारण तिने तुझ्या आईवर खूप अत्याचार केले आहेत. तिचे दुसरे लग्न घडवून घोर पाप केले आहे. म्हणून म्हणतात, ज्या स्त्रिया नेहमी कुटुंबासोबत वाईट वागतात त्यांना कुत्रिणी बनावे लागते. दुसरे म्हणजे इतरांची निंदा करणे. विशेषतः कोणत्याही योग्य कारणाशिवाय जर ती इतरांची निंदा करते तरीही त्यांना अधम योनीत जावे लागते. तिसरे, पापात गुंतलेले राहणे. अनैतिक आणि अधार्मिक कार्य करणे. आपल्या आई-वडिलांचा, गुरूंचा किंवा पतीचा अपमान करणे. ज्या स्त्रिया असे कार्य करतात त्यांनाही अधम योनीत जावे लागते. पाचवे म्हणजे दुष्टकर्म, म्हणजेच मुद्दामून इतरांना नुकसान पोहोचवणे, हिंसा करणे, अन्याय करणे, हसू उडवणे हेही कर्म स्त्रियांना अधम योनीत नेतात. तसेच अत्याधिक लालच आणि कामवासनेत अडकणे. ज्या स्त्रिया ह्या सांसारिक आसक्तीमध्ये गुंतलेल्या राहतात त्यांनाही नीच योनीत जावे लागते. त्याच पद्धतीने शारीरिक आणि मानसिक हिंसा घडवून आणणे, विशेषतः निरपराध प्राण्यांवर, हे देखील त्यांना अधम योन्यांमध्ये नेतात. धार्मिक कृत्यांचा अपमान करणे, धार्मिक विधी, पूजा किंवा धर्माचा अपमान करणे, धर्मप्रिय लोकांचा उपहास करणे, असे कर्म करणाऱ्या स्त्रियांना कधीही सद्गती मिळत नाही आणि त्यांना अशाच नीच योनीमध्ये जावे लागते. इकडे तो मुलगा म्हाताऱ्या आईला घेऊन घरी परततो तेव्हा ती सून सासूबाईला पाहून संतापते, रागाने लाल पिवळी होते आणि म्हणू लागते, तुम्ही ह्या कलंकिनीला घेऊन घरात का आलात? हिने तर समाजात आपले नाक कापले आहे आणि तुम्ही पुन्हा हिला घरी घेऊन आलात. पत्नीचे असे बोलणे ऐकून नवरा तिला दोन कानाखाली मारतो आणि म्हणतो, मूर्ख स्त्री, तू माझ्या आईवर इतके अत्याचार केलेत आणि आता बोलतेस हिने नाक कापले आहे. नाक तर तूच कापले आहेस, आता तू सुद्धा तुझ्या कुकर्माची शिक्षा भोगशील. मुलगा एवढे बोलताच त्याची पत्नी कुत्रीण बनते आणि भुंकू लागते. मुलगा तिला लगेच दांडकाने मारून घराबाहेर काढतो. मुलगा आपल्या आईची सेवा स्वतःच्या हाताने करू लागतो. ती स्त्री कुत्रीण बनून तिचे पापकर्माचे फळ भोगत राहते. तिथे ती कुत्रीण कृष्णकांतला म्हणते, हे भद्रपुरुष, मीच ती दुष्ट स्त्री आहे जी सासूचा अत्याचार करत होती. हीच माझी कहाणी आहे. जर तुम्ही तुमच्या एका महिन्याचे पुण्य मला दिलेत तर मी सर्व पापांपासून मुक्त होईल. माझ्यावर एवढे उपकार करा, माझे दुःख दूर करा. मित्रांनो, कुत्रिणीचे बोलणे ऐकून कृष्णकांतला तिच्यावर दया आली आणि तो आकाशाकडे हात उंचावून आपले एका महिन्याचे पुण्य त्या कुत्रिणीला देतो.
जसेच कृष्णकांत पुण्य देतो ती कुत्रीण पुन्हा स्त्रीरूपात बदलते आणि कृष्णकांतला प्रणाम करून तेथून निघून जाते. तिने उरलेले जीवन भगवंताची भक्ती, उपासना, तपश्चर्या करण्यात व्यतीत केले आणि मृत्यूनंतर तिला स्वर्गलोकाची प्राप्ती झाली. मित्रांनो, आजची कथा कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की लिहा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.